नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर कोण आहे? त्यांनी त्यांना मारहाण केली, त्यांचा फ्लॅट घेतला आणि दुसरा फ्लॅट द्या मला. त्याच्या काय बापाची जागिरी का? आज तुम्ही लोक त्याला संरक्षण देता का? मग गुन्हा का रजिस्टर झाला नाही त्याच्यावर? मी आत्ता घेऊन येतो त्यांना तुमच्या ऑफिसला. तुम्ही कुठे आहे? 4-5 वाजता कोण येतं नंतर तुमच्या घरी पाहू आपण. येतो ना, पाहू ना आपण. तुम्ही पक्के आहे ना? हा, मग ठीक आहे, चालेल, काय करणार. हो, SP ना लावा फोन. SP साहेब, अंबादास दानवे बोलतोय. माझ्याकडे राजेंद्र ज्ञानदेव वरपे म्हणून आलेले आहे. हे राहतात शिवगंगा संकुल. नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर कोण आहे? त्यांनी त्यांना मारहाण केली, त्यांचा फ्लॅट घेतला आणि दुसरा फ्लॅट द्या मला. त्याच्या काय बापाची जागिरी का? आज तुम्ही लोक त्याला संरक्षण देता का? मग गुन्हा का रजिस्टर झाला नाही त्याच्यावर? मी आत्ता घेऊन येतो त्यांना तुमच्या ऑफिसला. तुम्ही कुठे आहे? मग मला अधिकारी पाठवायचं माझ्याकडे, मी स्टेटमेंट देतो त्यांचं आणि कारवाई झाली पाहिजे सांगून टाकतो. मस्ती चालणार नाही पोलिसांची पण आणि क्षीरसागरची पण, सांगून टाकतो तुम्हाला. समजलं? मी आता त्यांच्या घरी चाललो. मला एक जबाबदार अधिकारी पाठवा माझ्याकडे, त्यांचं स्टेटमेंट घ्या आणि गुन्हा रजिस्टर करा. काय करा, NC करा, कलम टाका, नका टाकू, पण FIR करा, असं माझं म्हणणं आहे. हा, नाही तर मग मी हे तुमचं आता परवा अधिवेशन 26ला सगळ्यात आधी SP लाच बघेल मी, सांगून टाकतो तुम्हाला. ओके, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.